नमस्कार मुलांनो, तुमचं SCA क्लासमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नवोदयच्या परीक्षेमध्ये कोणते विषय असतात आणि त्यांच्यासाठी किती गुण दिलेले असतात. आता नवोदयच्या परीक्षेमध्ये प्रामुख्याने अंकगणित हा विषय असतो आणि अंकगणिताला 25 गुण दिलेले आहेत आणि किती प्रश्न विचारतात तर 20 प्रश्न अंकगणितामध्ये असतात आणि 20 प्रश्नामध्ये एका प्रश्नाला 1.25 असे गुण दिलेले असतात. तुम्हाला सगळ्यांना भीती वाटते हो ना गणिताची, गणिताचा पेपर असेल तर कसा येणार, आपल्याला सोडवता येणार का नाही, ती भीती आता काहीच ठेवायची नाही. आपण नीट योग्य पद्धतीने गणिताचे प्रत्येक घटक समजून घेणार आहोत. आणि गणित या विषयासाठी, गणित हा विषय पक्का होण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल तर नियमित सराव, नियमित सरावाची खूप गरज आहे गणित हा विषय पक्का करण्यासाठी. आणि परीक्षेत कमीत कमी वेळेत आपल्याला उत्तर काढता येण्यासाठी एक प्रश्न जास्तीत जास्त 2 मिनिटाच्या आत सोडवण्याचा सराव करा. गणित हा विषय असा असतो, प्रश्न जर समजला तर आपण काय करायला पाहिजे, सराव करायला पाहिजे, त्याचा अभ्यास आपण रोज केला पाहिजे. आणि तुम्हाला परीक्षेच्या वेळेस इतके प्रश्न असतात आणि कधी कधी तर असं होऊन जातं की वेळच आपल्याला एखादा प्रश्न येतो पण वेळच राहत नाही, वेळच आपल्याला मिळत नाही, वेळच कमी पडतो. मग त्याच्यासाठी काय करायचं, तुम्ही रोज सराव करायचा आणि एक प्रश्न जर तुम्ही घेतला ना, आपला एवढा सराव व्हायला पाहिजे. जर आपण एक प्रश्न घेतला तर तो जास्तीत जास्त किती मिनिटांमध्ये सोडवला पाहिजे, फक्त 2 मिनिटांमध्येच आपल्याला एक प्रश्न सोडवता आला पाहिजे. मग आपण आता बघू किती घटक असतात, किती चॅप्टर असतात अंकगणितामध्ये, तर 19 चॅप्टर असतात. आणि ह्या दुसऱ्या याच्यामध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, मराठी शब्द, हिंदी शब्द आणि इंग्रजी शब्द. आता मराठी शब्द असा नैसर्गिक संख्या, तर नैसर्गिक संख्येलाच हिंदीमध्ये काय म्हणतात तर प्राकृतिक संख्या म्हणतात. आणि इंग्रजीमध्ये नैसर्गिक संख्येला काय म्हणतात तर नॅचरल नंबर असे म्हणतात. हे सगळे तुम्ही वाचून काढा एकदा. बेरीज, बेरीज आपण मराठीत म्हणतो ना, तर मग बेरजेला हिंदीमध्ये काय म्हणतात, जोड किंवा योगफल. आणि इंग्लिशमध्ये बेरजेला काय म्हणतात सांगा बरं का, बेरजेला काय म्हणतात इंग्लिशमध्ये, ॲडिशन. हो ना, बरोबर ना.
हे तुम्ही वाचून काढायचं इतकं सगळं. हा, आणि अजून आपला चॅप्टर सुरू झाला नाही. आता बघा, पहिल्या चॅप्टरचं नाव काय आहे? संख्या आणि संख्या पद्धती. तर आपल्याला आता याच्यामध्ये काय अभ्यासायचे आहे ते आपण बघू. संख्या, आपल्याला संख्या कशाला म्हणतो बरं का आपण? संख्या कोणत्या असतात? जे पण अंक असतात आणि अंकापासून संख्या तयार होतात. जसे कोणते कोणते अंक आहेत? 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 हे अंक आहेत. आणि अंकापासून आपण काय करत असतो? संख्या तयार करत असतो. त्यालाच काय म्हणतो आपण? संख्या असे म्हणतो. मग पहिली पद्धत कोणती आहे ते आपण बघू. बघा, पहिली पद्धत कोणती आहे? दशमान पद्धत. दशमान पद्धत. दशमान पद्धत म्हणजे काय? भारतीय संख्या पद्धतीमध्ये संख्या लेखनासाठी जेव्हा आपण कोणता पण संख्या नंबर लिहितो तर कोणते कोणते चिन्हांचा किंवा अंकाचा आपण वापर करत असतो? 0 ते 9 पर्यंत. 0, 1, 2, 3, 4, 5, हे बघा इथे येते 0 ते 9 पर्यंतच्या अंकाचा आपण वापर करत असतो. त्यालाच काय म्हणतो आपण? अशा संख्या लेखन पद्धतीला आपण दशमान पद्धत असे म्हणतो. आणि आता संख्या कशी वाचायची किंवा संख्या कशी लिहायची या पद्धतीची आपण माहिती या पाठामध्ये बघणार आहोत. आता दशमान लेखन पद्धतीत अंकाची किंमत त्याच्या स्थानिक किमतीनुसार उजवीकडून डावीकडे 10 10च्या पटीत वाढीत जाते. आता बघा, आपण संख्येचं वाचन कशा पद्धतीने करतो? जे शेवटचा नंबर असतो, शेवटची संख्या अंक असतो तो आपण पहिलं म्हणतो का? नाही. जसं हे बघा, इथं आता अंक आहे 312. हा, तर आपण या अंक आहे आपला 312. तर आपण कुठून सुरुवात केलेली? या 3 पासून आपण संख्या वाचनाला सुरुवात केलेली. का आपण या शेवटच्या पासून 2 पासून सुरुवात करतो? नाही. म्हणजे आपली संख्या वाचन करताना आपण डावीकडून उजवीकडे वाचनाला सुरुवात करतो. दशमान पद्धत कळालं मुलांनो? दशमान पद्धत म्हणजे जे पण आपण अंक वापरतो ना, आणि अंक किती आहे? 0 पासून 9 पर्यंत मोजा बरं का, किती अंक आहे? 10 अंक आहे. म्हणून जे पण संख्या लिहिण्यासाठी किंवा संख्या वाचण्यासाठी आपण हे 10 अंक वापरतो ना, त्यालाच काय म्हणतो आपण? दशमान पद्धत असे म्हणतो. आणि आपण संख्या लेखन, लेखन म्हणजे लिहिण्यासाठी, आणि संख्या वाचन, संख्या वाचण्यासाठी आपण डावीकडून उजवीकडे संख्या वाचतो. हे बघा, या डावीकडून उजवीकडे आपण संख्या वाचत जातो.
आता आपल्याला पुढे काय बघायचं आहे? आता ज्या खूप मोठ्या संख्या असतात आणि आपल्याला असं वाटतं की बापरे, इतकी मोठी संख्या आहे, आपल्याला वाचता येणार का नाही, मग त्याच्यासाठीच काय आयडिया आहे ते आपण बघायची आहे. संख्या कशी वाचायची हे आपण आता याच्यामध्ये शिकणार आहोत. बघा बरं का, दश कसं इथे कसं लिहिलेले आहेत. पहिले एकदम जी शेवटचा शेवटचा अंक असतो ना तो काय असतो? एकक. जो शेवटचा अंक असतो तो असतो एकक. आणि एककच्या नंतर दशक, दशक नंतर शतक, हजार. हजारला अजून एक नाव आहे सहस्त्र. हजारला काय म्हणतात? सहस्त्र म्हणतात. अजून दश हजार, दशसहस्त्र, मग लक्ष, लक्षाला अजून एक नाव कोणते? लाख. मग नंतर काय? दशलक्ष. दशलक्ष नंतर कोणते येतं? कोटी. कोटी नंतर दशकोटी, अब्ज आणि दश अब्ज. जो शेवटचा अंक असतो तो काय असतो आपला? एकक. एककच्या नंतर काय येतं? दशक. तुम्ही चौथीमध्ये अभ्यास केलाच असेल. दशकच्या नंतर शतक, शतक नंतर हजार, हजारच्या नंतर दश हजार, दश हजार नंतर लक्ष, आणि असं दश अब्जपर्यंत असते. मग आपण बघू एक उदाहरण घेऊन कसं वाचायचं. तर आता मी नंबर घेतला 212. तर आपल्याला ते हे 212 छोटा नंबर आहे म्हणून आपल्याला वाचता आला, पण आता खूप मोठे नंबर असतात ते कसे वाचणार? मग आपण पहिले या छोट्या नंबर पासून मी तुम्हाला सांगते. हे बघा, हे जो शेवटचा असतो ना तर त्याला कोणत्या घरात टाकायचं? जो शेवटचा अंक असतो त्याचं घर कोणतं? एकक. त्याचं घर कोणतं? एकक. जो शेवटचा अंक बघा याच्यामध्ये 2 1 2, याच्यामध्ये शेवटचा अंक कोणता आहे? 2. तर ते कोणत्या कोणत्या घरामध्ये जाणार? तर एकक मध्ये जाणार. आणि एकक एकक, मग नंतर काय येतं? दशक. एककच्या नंतर कोणतं येतं? दशक. दशक मध्ये कोणतं जाणार? 2च्या नंतरचा अंक. 2च्या नंतरचा अंक कोणता आहे? 1 आहे. हा, आणि 1च्या नंतर काय येणार? शतक. शतक. आणि शतक मध्ये काय जाणार मग? 1च्या नंतर कोणता अंक आहे? 2 हा जाणार. फक्त पण आपण जेव्हा शतक, दशक, एकक तेव्हा फक्त आपण असंच लिहितो का? 2 1 2. हा, आपण तसं लिहित नाही. एकक जर असेल ना तर एकक, हा, तर एकक असेल तर काय करायचं? जो पण आपला एकक आलेला आहे 2, त्याला काय करायचं? गुणिले 1 करायचा. मग हे किती झाले? 2. आणि दशक, दशक मध्ये काय करायचं? आता दशक सांगते ना आपल्याला, एकक म्हणजे 1 आणि दशक म्हणजे किती? 10. तर दशकसाठी काय येणार? इथं दशकचं आपण काय दिलेलं आहे? इथं 1 आहे ना. दशक स्थानी काय आहे? 1 आहे. मग एकला काय करावं लागणार? 1 तसंच राहणार का? नाही, दशक आहे म्हणून किती येणार ते? 10. मग 1 गुणिले 10 आणि नंतर काय आहे? शतक. शतक बरोबर. आता शतकला आपण किती लिहिले होते? 2. हा, मग जेव्हा आपण वाचतो तेव्हा किती? 2 गुणिले इथं किती आहे? शतक आहे, हो ना. मग शतकसाठी किती येतात? शतक म्हणजे किती? 100. दशक म्हणजे किती? 10 आणि एकक म्हणजे किती? 1. शतक आहे, शतक आहे म्हणून किती येणार इथं? 100. शतक म्हणजे तुम्ही मॅच तर बघत असाल हो ना, याने इतकी सेंचुरी मारली, याचे इतके शतक झाले. शतक म्हणजे किती रन होतात? 100 रन होतात. म्हणजे किती? 2 गुणिले 100 केले तर किती होत असतात? 200. बघा आपण संख्या वाचन कसं करतो हे आपल्याला समजून घ्यायचंय. मग शतकचे झाले 200, दशकचे झाले 1 गुणिले 10 10 आणि एककचे झाले 2. बघा बरं का, या सगळ्यांची तिघांची बेरीज केली ते किती होती? 200 प्लस 10, 200 प्लस 10, 200 प्लस 10 किती होतात? 210. आणि मग हे 210 नंतर प्लस 2, 212. कळालं तुम्हाला कसं संख्या वाचन करायची आणि संख्या कशी लिहायची? म्हणून आपण काय म्हणतो याला? 212 असे म्हणतो. आज आपण या व्हिडिओमध्ये संख्या वाचन कशी करायची हे शिकलेलो आहोत. आता तुम्ही हेच काय करायचं, रिवाइज करायचं, सराव करायचं, याचा मी काय सांगितलेले ते बघायचं. आणि आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये स्थानिक किंमत काय असते, दर्शनी किंमत काय असते याचा आपण अभ्यास करू.